नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
खडकलाट येथील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी बलिदान दिले आहे. त्यांचे कार्य अभूतपूर्व असून या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास लेखक व पत्रकार प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहावा, त्यासाठी ग्रामस्थांच्याकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल असे प्रतिपादन अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मुख्य शाखेचे उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी केले. खडकलाट ग्रामस्थांच्या वतीने आयोजित लेखक प्राध्यापक रवींद्र पाटील यांच्या सत्कारप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे हे होते. प्रारंभी लेखक व पत्रकार प्राध्यापक रवींद्र पाटील यांचं गौरवचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सतीश पाटील पुढे म्हणाले, देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी खडकलाट गावातील हुतात्मा परशुराम साळुंके, निजामुद्दीन काझी, मलगोंडा पाटील, चनगोंडा पाटील, दिवाकर हरिदास, खराडे गुरुजी यांच्यासह अनेकांनी कार्य केले. यापैकी निजामुद्दीन काझी यांच्या जीवनावर आधारित गाथा क्रांतीवीराची हा चरित्र ग्रंथ प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहिला आहे. हा चरित्र ग्रंथ खडकलाट गावासाठी अभिमानाची गोष्ट असून आज संपूर्ण महाराष्ट्रात या पुस्तकाचा गौरव करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील PM Shri शाळेमध्ये या चरित्र ग्रंथाचे वाटप करण्यात आले आहे. निजामुद्दीन काझी यांच्या जीवनचरित्रासारखेच खडकलाटमधील सर्वच स्वातंत्र्य सैनिकांचे जीवनचरित्र लिहावे. ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे म्हणाले, येणाऱ्या भावी पिढीला स्वातंत्र्य सैनिकांची माहिती मिळणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी अशा लेखकांची समाजाला गरज असून संपूर्ण देशात खडकलाटचे नाव अजरामर करणाऱ्या प्राध्यापक रवींद्र पाटील यांना ग्रामस्थांच्याकडून धन्यवाद देतो. त्यांचे कार्य अविस्मरणीय आहे. यावेळी निजामुद्दीन काझी यांचे चिरंजीव नुरुद्दीन काझी म्हणाले, आमच्या वडिलांचे जीवनचरित्र लिहिण्यासाठी प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी अपार परिश्रम घेतले. त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून शासनाच्या PM Shri शाळेत हे पुस्तक वितरित केले आहे. हा माझ्या वडिलांचा आणि खडकलाट वासियांचा अभिमानाचा विषय असून यासाठी प्राध्यापक रवींद्र पाटील यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. यावेळी प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी पुस्तकाबद्दल माहिती सांगून यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानले. शिवाय येत्या काळात खडकलाटमधील सर्व स्वातंत्र्य सैनिकांवर आपण पुस्तक लिहिण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य नासर तहसीलदार, भूलवादा निगमचे संचालक प्रवीण पाटील, हबीब परकुटे, सुभाष कुंभोजे, रमेश चिंचणे, सागर कूट, बाबासाहेब शिरगावे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे संस्थापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे, सरकारी पदवी व पूर्व महाविद्यालयाचे प्राचार्य RA Belekar, प्राध्यापक SA Londhe, Ashok Kharade, Vishal Salunke, Arun Kharade, प्राध्यापक अस्करली मुजावर, राजू ढंग, महांतेश शिरगावे, शिवानंद वाळवे, अजित कोडे, महेश मडिवाळ, अनिल केरकुटे, शिवाजी डोणगे, आप्पासाहेब थरकार, महादेव साळुंके आदींसह मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते बंडा सरदार यांनी स्वागत करून सूत्रसंचालन केले. प्राध्यापक अस्करअली मुजावर यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.